आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उद्योग, पायाभूत सुविधा, परकीय गुंतवणूक क्षेत्रात महाराष्ट्र राज्य देशात अव्वल असून राज्यात सेमीकंडक्टर क्षेत्रातही मोठी गुंतवणूक होत आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र हे उद्योगस्नेही राज्य झालं आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. इंडिया टुडे कॉन्क्लेव्ह 2024 या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांची मुलाखत घेण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. दावोसमध्ये झालेली गुंतवणूक, सौर ऊर्जा, सेमीकंडक्टर इत्यादी क्षेत्रांमध्ये वाढती गुंतवणूक यामुळे उद्योजकांचा विश्वास वाढत आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधांचं जाळं तयार होत आहे. वाढवण बंदर हा महाराष्ट्राचा कायापालट करणारा प्रकल्प आहे. तसंच तिथं विमानतळ सुरू करण्याचाही विचार आहे. नवी मुंबई विमानतळ लवकरच सुरू होणार आहे, असंही त्यांनी नमूद केलं. राज्यातल्या बांधकामाधीन 21 सिंचन प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या नियामक मंडळाच्या बैठकीत ही मान्यता देण्यात आली आहे. विदर्भातील 12 प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता तर 2 प्रकल्पांना विशेष दुरुस्ती अंतर्गत मान्यता दिली गेली. या प्रकल्पांच्या निर्मितीमधून विदर्भात सुमारे 51,964 हेक्टर सिंचन क्षमता निर्माण होणार आहे, तर धाम प्रकल्पाच्या विशेष दुरुस्तीमुळे 7,043 हेक्टर सिंचन क्षमता निर्माण होणार आहे. 2023-24 या वर्षासाठी प्रमुख पिकांच्या उत्पादनाचं अंतिम अनुमान कृषी मंत्रालयानं प्रसिद्ध केलं आहे. त्यानुसार यावर्षी 33 कोटी 22 लाख टन इतकं विक्रमी उत्पादन होण्याचा अंदाज आहे. 2022-23च्या तुलनेत 26 लाख टनांनी हे उत्पादन जास्त असेल. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे हे अनुमान केलं असल्याचं कृषी मंत्रालयानं म्हटलं आहे. कच्च्या तेलाच्या सगळ्यात मोठा आयातदार असलेल्या चीनचा आर्थिक विकास आराखडा तिथल्या अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी सक्षम ठरेल का, याबाबतच्या उलटसुलट चर्चांमुळे आज तेलाच्या दरात सुमारे 2% घसरण झाली. जागतिक बाजारात आज तेलाचा दर $73.71 प्रति बॅरल इतका राहिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहकारी, राज्यसभेचे माजी उपसभापती आणि आंबेडकरी चळवळीतील महत्त्वाचे व्यक्तिमत्व असलेले दिवंगत बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दी महोत्सवाचा उद्घाटन समारंभ आज नागपूरच्या कामठी रोडस्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर इथं झाला. त्यावेळी उद्घाटक माजी न्यायमूर्ती BG Kolse आणि अध्यक्षस्थानी विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर सुखदेव थोरात होते. याप्रसंगी विराज राजश्री लिखित बॅरिस्टर साहेब या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.